साधारणपणे वीस पंचवीस तारखेपर्यंत आलेले जे अर्ज असतील यांचे लाभ डीबीटीच्या माध्यमातून वितरित कर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम जो आहे तो येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी रायगड जिल्ह्यामध्ये आयोजित होत आहे यापूर्वी सतरा ऑगस्टला राज्यस्तरीय पहिला कार्यक्रम पुण्यामध्ये झाला त्याच्यामध्ये साधारणपणे एक कोटी सात सात लक्ष महिलांना आपण जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित केला त्यानंतर एकतीस ऑगस्टला नागपूरमध्ये दुसरा राज्यस्तरीय कार्यक्रम झाला जिथे आपण साधारणपणे बावन्न लाखपेक्षा अधिक महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित केला आणि एकोणतीस तारखेला तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम रायगडमध्ये आयोजित होत आहे याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील काही तांत्रिक बाबीमुळे किंवा स्क्रुटिनीमुळे राहिलेले जे लाभार्थी आहेत त्याचबरोबर चोवीस ऑगस्टच्या नंतर आलेले अर्ज जे छाननी करून झालेले आहेत असे आणि त्याचबरोबर सप्टेंबर महिन्याच्या साधारणपणे वीस पंचवीस तारखेपर्यंत ता आलेले जे अर्ज असतील यांचे लाभ डी बी टीच्या माध्यमातून वितरित करण्यात येतील याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा ज्या एक कोटी साठ लक्ष महिलांना लाभ गेल्या महिन्यापर्यंत वितरित झालेला आहे त्यांना सप्टेंबर महिन्याचा लाभ जो आहे तो एकोणतीस तारखेला देण्यात येईल आणि जे अर्ज ऑगस्ट महिन्याच्या आधी भरले गेलेले आहेत पण स्क्रुटिनीमुळे ज्यांना लाभ अद्यापपर्यंत वितरित झाला नाही त्यांना जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा लाभ हा वितरित करण्यात येणार आहे त्यामुळे साधारणपणे आमचा प्राथमिक अंदाज आहे की पहिले जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र झालेले आणि पहिल्या दोन महिन्याचा लाभ मिळालेले एक कोटी साठ लक्ष आणि त्याचबरोबर नवीन जे काही अर्ज प्राप्त झालेले आहेत त्यानंतर चोवीस ऑगस्टनंतर किंवा त्या आधी काही कारणास्तव राहिलेले असे जवळपास पंचेचाळीस ते पन्नास लाख अशा महिलांना म्हणजे दोन कोटीपेक्षा अधिक महिलांना एकोणतीस सप्टेंबरच्या दिनी त्यांना लाडके बहीण योजना जी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभाचं वितरण होणार आहे साधारणपणे सिटिंग ज्या जागा जा जा आहेत त्यानुसार त्यांनी हे गणित मांडलेलं आहे त्याच्यामुळे सध्याच्या परिस्थितीनुसार जे आहे त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी भाष्य केलेलं आहे महायुती म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि महायुतीच्या संदर्भातला जो अंतिम निर्णय आहे ते तिन्ही पक्षाचे जे राष्ट्रीय नेते आहेत राज्याचे जे आमचे तीन प्रमुख आहेत ते घेतील आणि त्यानुसार महायुती म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते ताकदीने त्या ज्या काही विधानसभेच्या जागा असतील ते लढवणार आहोत अशा पद्धतीची कुठेही चर्चा नाही काही माध्यमांच्या कडून किंवा काही विरोधकांमधल्या काही घटकांच्याकडून अशा पद्धतीच्या साधारणपणे अफवा दर आठवड्याला उठवल्या जात आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारमध्ये फक्त सहभागी म्हणून नाही तर पुढच्या कालावधीमध्ये महायुती म्हणूनच आम्ही निवडणूक लढवणार आहोत प्रत्येक पक्ष ज्या वेळेला महायुतीमध्ये घटक पक्ष म्हणून असतो ज्याचा त्याचा अधिकार असतो त्या ठिकाणी आपल्या पक्षाच्या संघटनेच्या जोरावर विधानसभेची सीटची मागणी करणं पण शेवटी अंतिम निर्णय हा वरिष्ठांकडे असतो आणि जो अंतिम निर्णय वरिष्ठांकडून घेतला जाईल तो महायुतीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही मान्य करू मला वाटतंय साधारणपणे महायुतीचे आमचे जे तिन्ही राज्यातले प्रमुख आहेत आज एकनाथजी शिंदेसाहेब असतील फडणवीस साहेब असतील अजितदादा आहेत त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे बावनकुळे साहेब आहेत साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत जे प्रफुल पटेल साहेब आहेत आणि शिवसेनेनेही काही शिंदेसाहेबांनीही काही समन्वयक नेमलेले आहेत त्यामुळे महायुतीच्या सरकारमधलं जे सीट वाटप आहे ते साधारणपणे ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे आमच्या काही ज्या जागा असतील ज्याच्यावर अडचणी असतील त्यावरही लवकरात लवकर तोडगा निघेलच आणि अशा पद्धतीनं तात्काली निवडणुका नी लढवण्याचा निर्धार महायुतीचे आमच्या सर्व नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी केलेला आहे

ते सिटिंग आमदार आहेत आपापल्या मतदारसंघामध्ये त्यांचं प्राबल्य आहे या व्यतिरिक्त आणखीन अशा पंचवीस तीस जागा आहेत जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही ताकदीने निवडणुकीला सामोरं जाऊ शकतो त्याच्यामुळे कुठेही अशा पद्धतीचा दुजाभाव नाही आणि राष्ट्रीय आमचे जे महायुतीचे नेते आहेत त्यांनी एक बाब स्पष्ट केलेली आहे की आम्ही तिन्ही पक्ष आणि जे मित्रपक्ष आहेत ते आम्ही ताकदीने निवडणुकीला सामोरं जायचं आहे जेणे त्यांनी महायुतीच्या दृष्टिकोनातून जी जागा आपण निवडून आणू शकू यासाठी तिन्ही नेतृत्वांनी प्राधान्य द्यायचं ठरवलेलं आहे महामंडळ मला वाटतं या संदर्भामध्ये कुठेही वाद असा नाही आहे आमचे जे वरिष्ठ नेते आहेत ते त्या संदर्भामध्ये सन्मान्य मुख्यमंत्री मोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मोदय त्या संदर्भामध्ये त्यांची चर्चाही सुरू आहे आणि मला वाटतं त्याच्यामध्ये कुठेही वाद असा नाही आहे तीनही पक्षामध्ये एकमेकांसोबतचा साधारणपणे समन्वय आहे रोजच्या गडीला मिटिंग्स आहेत बैठका आहेत एखादं महामंडळकर जाहीर होत असतं एखाद्याला थोडा पद्धतीनं विलंब लागत असतो पण त्याच्याने काही अडचण आहे अशातलं काही कुठलंही सरकार असताना महिलांसाठी चांगले निर्णय किती होतात महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून ते सरकार काय करतं यासाठी या गोष्टींवर आम्ही जास्त प्राधान्य देतो आज महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये महिलांसाठी महिलांना लक्ष केंद्रित करून ज्या योजना आणल्या गेल्यात किंवा सक्षम केल्या गेल्यात मला वाटतंय अशा पद्धतीचं महिलांना प्राधान्य देणार आहे महायुतीचं सरकार आहे त्याच्यामुळे महिला मुख्यमंत्री कोण कधी होईल का यापेक्षा महिलांसाठी कुठलं सरकार जास्त काम करेल मला वाटतं याकडे सगळ्यांचं जास्ती लक्ष असं देण्यात येईल